Ready sir.
काउंटिंगचा
पोलीस बंदोबस्त कसा आहे काउंटिंगच्या पहिले?
उद्याच्या amravati विधानसभा तसेच बडनेरा विधानसभा याच्या काउंटिंगचा बंदोबस्त उद्याचा सज्ज झालेला आहे. सर्व पोलीस अधिकारी, सर्व कर्मचारी यांना आपण ब्रिफिंग केलेलं आहे. काउंटिंग ज्या होणार आहे लोकशाही भवन येथे होणार आहे, तर त्या ठिकाणी सर्व 3 टायर सिक्युरिटी अशी लावण्यात आलेली आहे, BSF, SRPF आणि स्थानिक पोलीस. आणि त्या ठिकाणी जे आहे सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, पोलिंग एजंट, शासकीय अधिकारी या सर्वांना आपण सूचना दिलेल्या आहे की सर्व जे आहे पास घेऊन येतील, त्यांना दिलेले अधिकृत पास असल्याशिवाय कोणालाही प्रवेश देणार नाही. तिथे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चेकिंग होणार आहे सर्वांची. कुठल्याही अग्निशस्त्र, अग्निजन्य पदार्थ, कोणत्याही प्रकारचं मोबाईल फोन कुणी आणू नये. मोबाईल फोनसुद्धा काउंटिंग सेंटरमध्ये अलाउड नाही. पत्रकारांना सुद्धा जे ॲक्रेडिटेड पास दिलेले आहेत जिल्हा माहिती अधिकार तर्फे त्यांनाच प्रवेश राहणार आहे. आणि जे RO ज्यांना प्रवेश करण्याची परवानगी देतील किंवा जिल्हा निवडणूक अधिकारी त्यांनाच प्रवेश त्या ठिकाणी देण्यात येईल, अशी आपण त्या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. तसेच काउंटिंग सेंटरच्याकडे येणारे रस्ते आपण डायव्हर्ट केलेले आहेत. amravati शहरमध्ये जे येणारे रस्ते ते डायव्हर्ट करून म्हणजे त्या काउंटिंग सेंटरच्या रस्ता त्याला डायव्हर्शन दिलेलं आहे. ट्रॅफिकची तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पार्किंगसुद्धा जी आहे ती 100 मीटरच्या दूर पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे कृषी संकुलमध्ये. तर सर्व येणाऱ्या लोकांनी, उमेदवार, सरकारी अधिकारी, कर्मचारी सर्वांनी पार्किंग त्या ठिकाणी करावे. याच सोबतच शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात येत आहे. सर्व मुख्य चौक किंवा मिरवणूकचा जो मार्ग आहे त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात येत आहे. जे उमेदवार आहेत पक्षाचे किंवा अपक्ष उमेदवार, अशा उमेदवारांच्या कार्यालय आणि निवासस्थानावर सुद्धा आपण बंदोबस्त ठेवण्यात येत आहे आपल्याकडून. कोणालाही काय कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर त्यांनी तात्काळ माझ्याशी किंवा माझे सहकारी DCP किंवा डायल 112वर संपर्क साधावा. कुठलाही काही त्यांना सुरक्षाचा काही प्रॉब्लेम आला तर. आणि जे मिरवणूकमध्ये जल्लोष करण्यासाठी येणारे लोक आहेत, पहिली तर मिरवणूकसाठी कुठल्याही परवानगी नसणार आहे. ज्यांनी कोणाला मिरवणूक काढायची त्यांनी संबंधित RO यांची परवानगी घेऊनच मिरवणूक काढावी, कारण आचारसंहितेचा सध्या सुरू आहे, त्यामुळे ROच्या परवानगीशिवाय मिरवणूक काढता येणार नाही. त्यासोबतच कोणीही जे जल्लोष करणारे किंवा तिथे चौका चौकात जमा होतात अशा लोकांसाठी माझी सूचना आहे की कुठल्याही प्रकारचे शांतता भंग करणारे तिथे कृत्य करू नये. कुठलेही अश्लील हावभाव, अश्लील घोषणा, कुठल्याही कोणत्याही विरोधी व्यक्तीला च्या विरोधात अश्लील अशा घोषणा करू नये, ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये, अशी सुद्धा मी सर्वांना आवाहन करतो आणि सूचना देतो. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त शहरात लावण्यात येत आहे याकरिता.
सर, amravati शहर पोलिसांशिवाय
amravati पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व नागरिकांनी मतदानाच्या दिवशी शांततापूर्ण पद्धतीने आणि मोठ्या संख्येने मतदान केले, याबद्दल मी सर्व नागरिकांचे, सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो की आपण शांतता, कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी अत्यंत चांगलं असं सहकार्य केलेलं आहे आणि सर्व पोलीस विभागाला जे आहे चांगलं सहकार्य करून पोलिसांनी दिलेल्या सूचनाचं व्यवस्थित पालन केलेलं आहे आणि शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवलेली आहे. मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि सहकार्य केलं. बंदोबस्त जे लावला आहे उद्याचा लोकशाही भवनचा, त्याबद्दल माहिती द्यायची होती आणि काही ट्रॅफिक डायव्हर्शन आणि बाकी जनरल आपले काही असतील चर्चा. एकतर सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की निवडणुका आपल्या शांततेत पार पाडल्या, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी अत्यंत चांगला असा पॉझिटिव्ह प्रेस क्राईम म्हणजे पर्टिक्युलरली पोलिसांच्या संदर्भात जे जे काही फॅक्ट्स होते त्या रिपोर्टिंग केल्या आणि माहिती वेळोवेळी खरी बाहेर दिली. निवडणुकांचा सर्व प्रक्रिया शांततेत पार पडल्या. ज्या काही तक्रारी होत्या कोणाच्या त्याबद्दल कारवाई करण्यात आलेली आहे. सोशल मीडियाबद्दल सुद्धा बरेच तक्रारी होत्या, त्याच्या संदर्भात सुद्धा आमचं सायबर पोलीस स्टेशन फार ऍक्टिव्ह होतं आणि वेळोवेळी जे काही तक्रार आली ते सर्व सोशल मीडिया पोस्ट ब्लॉक करण्यासंदर्भात तात्काळ संबंधित सोशल मीडिया जो हँडल असतो त्यांच्याशी संपर्क साधून गुन्हा दाखल करण्याची वेळ आली तर गुन्हा दाखल करणे हे सर्व कारवाई केलेली आहे.
ते चांगला काढला.
प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. अवैध दारू विक्री करणारे लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली होती. अवैध दारू मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आली आणि हातभट्टी दारू पण नष्ट करण्यात आली होती. त्याप्रमाणे मोठे जे काही क्रिमिनल होते रेकॉर्डवरचे सर्व लोकांवर, मॅक्झिमम लोकांवर प्रतिबंधक कारवाई सुद्धा झाली होती. आणि त्यावरूनही काही उमेदवारांनी ज्या काही संशय शंका व्यक्त केल्या होत्या त्या त्यावेळेस पोलीस पथक त्या ठिकाणी पाठवण्यात आले होते पेट्रोलिंगला. त्यामुळं इलेक्शनच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं व्हायलन्स किंवा कुठली अशी अप्रिय घटना घडली नाही. जी एक संध्याकाळच्या वेळेस EVMच्या संदर्भात एक जी घटना घडली ती तात्कालिक एकदम कारणामुळे झालेली आहे. ती गैरसमज पसरवण्यात आला होता त्या ठिकाणी.
त्याच्यामुळे तो लोकांचा गैरसमज निर्माण झाला होता की कोणी EVM पळवत आहे आणि काही लोकांनी त्याच्यात जाणून बुजून सुद्धा केलंय असं सुद्धा निदर्शनास आलंय. काही लोकांनी शहानिशा न करता तिथल्या लोकांनी अफवा पसरवून दिल्या की हे मतपेटी पळवत आहेत आणि मतपेटीला पळवून नेत आहेत, असं काहीतरी संभ्रम निर्माण केला आणि काही लोकांनी वेगवेगळ्या अफवा निर्माण केल्या की मारहाण झाली वगैरे, असं काही घटना त्यांची घडली नव्हती, पण खोटी बातमी पसरवण्याचा प्रयत्न झाला. पण तात्काळ तिथे सर्व पोलीस अधिकारी पोहोचले. नंतर संबंधित ARO, RO यांना माहिती देण्यात आली. जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी त्याची माहिती दिली आणि ते त्यांनी ROना पाठवलं. ROनी सर्व उमेदवार जे आले होते त्यांची आणि त्यांच्या एजंटची पण तिथे खात्री करून दिली की कुठल्याही प्रकारचं EVM मशीनला टॅम्पर झालेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची त्याला नुकसान झालं नाही. जे सील लावण्यात आले होते त्यांच्या सर्व प्रतिनिधीसमोर तसे सील इंटॅक्ट होते आणि त्याच्यामध्ये कोणाचाही कुठलाही पळून नेण्याचा प्रकार घडला नाही किंवा कोणाचा तसा उद्देशही नव्हता. फक्त गैरसमजुतीमुळे ते लोकांना वाटलं की हे लोक मोटरसायकलवर जात आहेत आणि ते गर्दी जमा झाल्यामुळे ते संबंधित झोनल ऑफिसर जे बस मध्ये यांना घेऊन जायला पाहिजे होतं ते बस त्यांनी पुढे घेऊन गेले, एकच पथक मागे राहून गेलं त्याच्यातलं, तर ते त्याच्यामुळे गैरसमज जास्त निर्माण झाला. पण ते तात्काळ निपटाराही झाला आणि या संदर्भात ज्या ज्या लोकांनी काही केलेला आहे प्रयत्न, तर अशा अज्ञात लोकांवर सध्या गुन्हा दाखल आहे, ते आयडेंटिफाय करू आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. आपण गुन्हा दाखल करू, गुन्हा दाखल झालेला आहे त्याबद्दलचा. पण आयडेंटिफिकेशन, व्हिडिओ व्हेरिफिकेशन आणि कोणाचा काय रोल होता हे सर्व तपासून मग त्याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. उद्याचा जो लोकशाही भवनचा बंदोबस्त आहे, याकरिता एक DCP आहे, 2 ACP लावलेले आहेत, 13 PI आहेत, 30 PSI लावण्यात आलेले आहेत आणि एकूण असे 225 पुरुष आणि 50 महिला अंमलदार असे 275 कर्मचारी त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त BSFचे 2 तुकडी आणि SRPFची 3 तुकड्या म्हणजे एक कंपनी अशी तिथे लावण्यात आलेले आहेत. मतदान केंद्राची सुरक्षासाठी BSF जे केंद्रीय बल आहे आणि SRPF अशी दोन्ही बल लावण्यात आलेले आहेत. मतदान बडनेरा आणि amravati हे दोन्ही मतदान जे स्ट्रॉंग रूम आहेत तसेच उद्या काउंटिंगच्या वेळेस जे आहे बंदोबस्त हा लावण्यात आलेला आहे. याचा आज ब्रीफिंग आणि रिहर्सल होती. मतदान केंद्रावर येणारे सर्व जे उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी, काउंटिंग एजंट तसेच त्या ठिकाणी येणारे सरकारी अधिकारी कर्मचारी या सर्वांना पास अनिवार्य केलेला आहे. ज्यांना पास दिलेला आहे तेच लोक आतमध्ये प्रवेश करू शकतात. अदरवाईज कोणी अनधिकृत व्यक्तीला तिथे प्रवेश देण्यात येणार नाही. आणि जे काही इमर्जन्सीमध्ये कोणाला प्रवेश द्यायचा असेल तर ते ROच्या परवानगीशिवाय त्या आतमध्ये आपण कोणाला प्रवेश देणार नाही. तर याच्याबद्दल आपण ऑलरेडी त्यांनी कलेक्टर ऑफिसनी पण ROनी प्रेस नोट दिलेली आहे. आपल्यातर्फे आपण सर्वांना ही सूचना देतात प्रेस नोटमध्ये की कोणीही अनधिकृत व्यक्ती तिथे प्रवेश करू नये. मतदान मोजणीच्या चारही बाजूनी आपण सुरक्षा लावलेली आहे. तसेच त्या ठिकाणी येणारे सर्व जे आहेत काउंटिंग एजंट ते लवकर येतील. सकाळी 7 ते 6 वाजेपर्यंत सर्व पोहोचून जातील याची त्यांनी पण दक्षता घ्यावी, कारण ऐन वेळेवर मग चेकिंगला वेळ, चेकिंग फ्रिस्किंगमुळे त्यांना उशीर होऊ शकतो. त्यामुळे ते जर लवकर आले तर लवकर त्यांचं चेकिंग आणि फ्रिस्किंग होईल, ते मध्ये जाऊ शकते. अदरवाईज वेळेवर आले तर ते मतमोजणी सुरू झाली मग त्यांना मध्ये उशीर झाला असे तक्रार करतात. त्यामुळे तो त्यांनाही आवाहन करतो आपण की तुम्ही लवकरात लवकर या. 7 वाजेच्या पासून हे सुरू होईल त्यांचं चेकिंग आणि 7:30 वाजता बहुतेक ते आतमध्ये जातील. 8 वाजता बहुतेक पहिले पोस्टल बॅलेट त्यांचं सुरू होणार आहे आणि नंतर बाकीचं होणार आहे. ते सर्वांनी वेळेवर पोहोचलं पाहिजे एवढंच त्यांना आव्हान आहे. आणि त्यांचे सर्वांची व्हेकल पार्किंग आपण मागच्या वेळी लोकसभाला जशी केली होती ते कृषी भवनमध्ये, कृषी संकुल जे आहे त्या मैदानात सर्व येणारे जे एजंट आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, निवडणुकीच्या जेवढे संबंधित आहेत सर्व तिकडे त्यांचे वाहन पार्किंग राहणार आहेत कृषी संकुलच्या मैदानामध्ये. फक्त महत्वाचे जे सिनियर अधिकारी आणि इमर्जन्सी व्हेकल यांचेच वाहनांना आतमध्ये प्रवेश राहील, तेवढी त्याबद्दल सूचना आहे. तसेच हा रोड आपण डायव्हर्ट केलेला आहे, त्याची नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे. बियाणी चौक ते विद्यापीठ जो रस्ता आहे तो आपण डायव्हर्ट केलेला आहे, त्याची प्रेस नोट सुद्धा आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये विद्यापीठ पासून जो डेंटल कॉलेज आहे, डेंटल कॉलेज पासूनचा जो रोड आहे तो डायव्हर्ट होऊन इकडे या भागात येईल, वडाळीच्या अंधविद्यालय चपराशीपुरा ह्या भागात, तर तिथे ते निघेल तो. तिथून लोकांनी तो रस्त्याचा उपयोग करावा, म्हणजे जे जेलची मागची बाजू आहे त्या रोडचा वापर करावा. तिथून डेंटल कॉलेज, डेंटल कॉलेज मार्गे तपोवन हा रस्ता जाताना आणि येताना सुद्धा तोच रस्ता राहील, जोपर्यंत काउंटिंग संपत नाही आणि तिथली गर्दी कमी होत नाही.
फक्त इमर्जन्सीमध्ये कोणी त्या भागातले रहिवासी असेल किंवा तिथे काही असेल तर ते स्थानिक अधिकारी त्यावेळेस आपले निर्णय घेऊन त्यांना जाऊ देतील. बाकी जनरल हेवी व्हेकल किंवा पब्लिकसाठी हा रोड डायव्हर्शन आहे. आता याच व्यतिरिक्त आपण शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावत आहे. त्याच्यासाठी दोन्ही DCP zonal आणि आमचे हेडक्वार्टर DCPच्या देखरेखमध्ये शहरात सुद्धा आपण जवळपास 500 लोकांचा बंदोबस्त लावत आहे. 500 कर्मचारी आणि 30 एक अधिकारी आहेत, PI आणि PSI पकडून ACP, PI, PSI असे 30 अधिकारी आहेत. तर ते जे महत्वाचे जे चौक आहे शहरातले तिथे सर्व बंदोबस्त राहील. राजकमल चौक असेल, त्याच्यानंतर राजापेठ चौक आहे, चित्रा चौक आहे, नागपुरी गेट चौक आहे, इरविन चौक आहे. त्यानंतर गाडगे बाबा, गाडगे नगरमध्ये गाडगे बाबा समाधी मंदिराच्या तिथला परिसर आहे आणि बडनेरा, असे जे महत्वाचे एरियाज आहेत जिथे गर्दी होऊ शकते, वलगाव, नांदगाव पेठ इथं स्थानिक राहील गर्दी किंवा जल्लोष किंवा कोणी साजरा करू शकतात, तर ते त्याबद्दल आपण दक्षता बाळगत आहे. मागच्या वेळेस आपल्याला माहिती आहे की अचानक राजापेठच्या चौकात राजकमलमध्ये मॉब आला आणि त्यांनी सेलिब्रेशन केलं आणि काही मग हातवारे केले, अश्लील हातवारे केले, असं ते मीडियामध्ये आल्यामुळे आणि लोकांनी मग त्याचा खूप मोठा इश्यू झाला होता आणि जातीय काहीतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न झाला होता. तर अशा काही घटना होऊ नये याकरिता आपण सर्वांना आवाहन करत आहे की कोणीही विनापरवानगी राजकमल चौकात येऊन तिथे आपलं मिरवणूक किंवा ढोल ताशे वाजवणार नाही. जे कोणी येतील ते परवानगी घेतील पोलीस स्टेशन कोतवालीची आणि तिथून करतील. पण अचानक आले आणि मग काहीतरी अश्लील हावभाव केले, अशा काही कृत्य करू नये. सर्वांनी साजरा करायचा संबंधितांना अधिकार आहे, पण ते परवानगी घेऊनच करावे असं आपण सर्वांना मेसेज देत आहोत. असे सर्व नोटीस पण आपण देऊ सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना की तुम्ही कुठलाही मिरवणूक परवानगी जी आहे घेतल्याशिवाय काढू नये. सर्व उमेदवारांना आणि त्यांच्या राजकीय पक्षांना आपण तशी नोटीस देत आहोत. ही अशी ओव्हरऑल जनरल तयारी आहे. शहरात ऑलरेडी नाकाबंदीची जी आहे GST SST ते चालूच आहे. उद्या प्रक्रिया संपेपर्यंत ती नाकाबंदी सुरू राहणार आहे शहरातली जी बाहेरच्या बाजूला आहे. आणि मग बाकी काही असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेऊ. बंदोबस्त सकाळीच 4 वाजेपासूनच सुरू होणार आहे पोलीस बंदोबस्त. सकाळी 4 वाजेपासून सर्व राहतील, बहुतेक संध्याकाळपर्यंत सर्व शांततेत होईल अशी आपण अपेक्षा करू.
सर, यामध्ये उमेदवारांचे घर आणि पक्ष कार्यालयाला काही
येस, जे उमेदवार आहेत आमच्या नजरेत, जे प्रॉमिनंट उमेदवार आहेत किंवा जे चोरशीमध्ये होते किंवा ज्यांच्याबद्दल काही आक्षेप होता, असे सर्व उमेदवारांच्या घराजवळ आपण बंदोबस्त लावणार आहे. आणि त्यांनी मागणी केल्यास त्यांचं कार्यालय जिथे कुठे आहे, मागणी केल्यास नाही, पक्ष कार्यालय तर राहीलच मोठ्या पक्ष कार्यालयाजवळ, पण जे काही त्यांचे कार्यालय असतील अपक्ष उमेदवारांचे तर तिथे सुद्धा आपण बंदोबस्त लावू. फिक्स पॉईंट तिथे काही गडबड होता कामा नये याची आपण काळजी घेणार आहोत. की आजच सर्वांना त्या बाबतीत आपण सूचना देता येतात पोलीस अधिकाऱ्यांना. तर उमेदवारांची पण सुरक्षा आपण करू, त्यांच्या निवासस्थानांची पण तिथे पोलीस पॉईंट लावू.
सर, त्या दिवशीच्या प्रकरणामध्ये काही गुन्हे दाखल झाले का ते राजीव गांधी शाळेच्या समोर?
हो, गुन्हा दाखल झाला ना. राजीव गांधी शाळेजवळ ज्यांनी बेकायदेशीर मॉब जमा झाला होता जो काही, आणि ज्यांनी त्या मतदान कर्मचारी जे होते पोलिंग ऑफिसरला जाण्यापासून अडवलं, काही त्यांना अधिकार नव्हता त्यांना अडवायचा, त्यांना त्यांनी अडवलेलं ऍक्शन. ज्याला कोणाला ऑब्जेक्शन होतं उमेदवाराला किंवा उमेदवारच्या एजंटला, त्यांनी तिथे जाऊन चेक करायला पाहिजे होतं आरओ ऑफिसमध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये. ती जागा नव्हती तिथे अडवायची आणि त्यांना हे करायचं. त्याबद्दल ते सर्व लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर तपासामध्ये जे येईल ते आपण त्याच्यानंतर करू.
सर, राजकीय गुंडे जो जल्लोष के बाद में ज़्यादा बहुत सारे पार्टियों के अंदर में है।